मित्रांनो, श्रावण महिन्यातील अष्टमी तिथी म्हणजे श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि यानंतरचा सर्व बालगोपाळांचा आणि गोविंदांचा आवडता उत्सव म्हणजे दहीहंडी उत्सव. हा दहीहंडी उत्सव महाराष्ट्रामध्ये अगदी मोठ्या प्रमाणावरती साजरा केला जातो आणि यातूनच निर्माण झालं ते म्हणजे मानवी मजुरांच्या स्पर्धा आणि यातूनच होऊ लागले अपघात. यासाठी माननीय उच्च न्यायालयानं काही निर्बंध घालून दिलेले आहेत आणि या निर्बंधानुसार जो कोणी ही दहीहंडी साजरी करेल त्याला जर अपघात झाला तर अशा गोविंदांना सरकारकडून त्यांच्या योजनेमार्फत मदत सुद्धा मिळणार आहे आणि विम्याचं कवच सुद्धा मिळणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की नेमके माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश काय आहेत आणि त्याचबरोबर दहीहंडी उत्सव साजरा करताना कोणकोणत्या प्रशासनाची किंवा शासकीय ऑफिसेसची परवानगी घ्यावी लागते. तर मित्रांनो, माननीय उच्च न्यायालयानं असं सांगितलेलं आहे की दहीहंडीची उंची ही वीस फुटापर्यंतच असावी. त्याचबरोबर गोविंदा पथकामध्ये भाग घेणारा जो व्यक्ती आहे किंवा जो गोविंदा आहे त्याचं वय अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे. त्याचबरोबर हे दहीहंडी उत्सव साजरे करणाऱ्या संस्था असतील किंवा गोविंदा पथकं असतील अशांना धर्मादाय कार्यालयाची परवानगी घेणं हे बंधनकारक असतं. कारण ज्या वेळेला दहीहंडी उत्सव साजरा करत असतात त्यावेळेला देणगी स्वरूपात किंवा वर्गणी स्वरूपात जो निधी गोळा केला जातो या निधीचं ऑडिट किंवा लेखापरीक्षण होणं गरजेचं असतं. याकरिता धर्मादाय कार्यालयाकडे याचं लेखापरीक्षण तुम्हाला करावं लागतं. त्याचबरोबर तुमची स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा ज्या भागामध्ये तुम्ही दहीहंडी साजरी करत आहात तिथलं प्रशासन असेल, जसं की नगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे, अशा ऑफिसेसची परवानगी घेणं देखील जरुरी असतं. त्याचबरोबर सर्वात महत्वाची परवानगी म्हणजे ती म्हणजे पोलीस यंत्रणेची. पोलीस यंत्रणेची सुद्धा तुम्हाला परवानगी ही घ्यावी लागते. आता आपण बघूयात की धर्मादाय आयुक्त कार्यालयाची परवानगी कशी मिळवावी. तर धर्मादाय आयुक्त कार्यालयाची परवानगी मिळवत असताना ही परवानगी दोन हजार तेवीस पासून ऑनलाईन स्वरूपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन स्वरूपातच अर्ज करायचे आहे. यासाठी तुम्हाला जर तुम्ही पहिल्याच वर्षी दहीहंडी साजरी करत असाल तर तुम्हाला कमीत कमी सात लोकांचं आधार कार्ड, पॅन कार्ड आवश्यक आहे. त्याचबरोबर जी तुमची स्थानिक प्रशासन आहे जसं की ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, याचं देखील नाहरकत पत्रक असणं जरुरी आहे. त्याचबरोबर जे कोणी व्यक्ती तुम्ही याच्यामध्ये घेणार आहात, सात व्यक्ती, यांचा फोटो तुम्हाला घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर mail I D, mobile number हे सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अपलोड करणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा परवाना मिळत असतो. आणि हा परवाना मिळाल्यानंतर तुम्ही पोलीस यंत्रणेकडे असा अर्ज ऑनलाईन स्वरूपात दाखल करायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला पोलीस परवाना सुद्धा मिळून जातो. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षीचा दहीहंडी उत्सव कायद्याच्या चौकटीत राहून आपण अगदी जल्लोषात साजरा करूया. धन्यवाद.